badlapur नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून वीणा वामन म्हात्रे यांच्या नावावर स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केलाय. शिवसेना शहर पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत वीणा वामन म्हात्रे हे एकमेव नाव पुढे आलं असल्याची माहिती गटनेते श्रीधर पाटील यांनी दिली आहे. वीणा म्हात्रे यांच्या उमेदवारीचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवण्यात आला असून त्यावरही लवकरच अंतिम निर्णय होईल असं पाटील यांनी सांगितलंय. वीणा वामन म्हात्रे या माजी नगरसेविका असून शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या पत्नी आहेत.
आज सकाळी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कुळगाव badlapur शहरातील बहुतांश प्रभागातील नगरसेवकांची यादी आम्ही फायनल केलेली आहे. इच्छुक उमेदवारांची उमेदवारी आम्ही जवळजवळ निश्चित केलेली आहे. त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर चर्चा झाली. चर्चा झाल्याच्यानंतर आम्ही एकच नाव सर्वमताने निश्चित केलेलं आहे आणि त्या नावाची शिफारस आम्ही जिल्हा कार्यकारिणी आणि प्रदेश कार्यकारिणीकडे करणार आहोत. आणि ते नाव म्हणजे आपले आदरणीय शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या सुविद्य पत्नी वीणा वामन म्हात्रे यांना आम्ही नगराध्यक्षपदाचं उमेदवार म्हणून शहर पातळीवर निश्चित केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं शिक्कामोर्तब करून घेणार आहोत. शहर पातळीवर तर नाव निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे फक्त औपचारिकताच शिल्लक राहील आणि ही औपचारिकता निवडणूक डिक्लेअर झाल्याच्या नंतरच तसं ते ऑफिशियल येणार, परंतु नाव तर पूर्णपणे एकच नाव निश्चित आहे.